अगं ताई, लवकर घरात चल, बाबा आले. रोहिणी आपल्या मोठ्या बहिणीला मधुराला म्हणाली. दोघी बहिणी अंगणातल्या कट्ट्यावर गप्पा मारत बसल्या होत्या. पण बाबांना बघून पटकन उठल्या आणि घरात आल्या. बाबांनी स्कूटर लावली आणि ते घरात आले. टाचणी पडली तरी आवाज येईल इतकी घरामध्ये शांतता होती. आईने बाबांना चहा आणून दिला आणि चहा घेत बाबा म्हणाले, देशमुखांनी आपल्या मधुरासाठी खूप चांगलं स्थळ आणलं आहे. उद्या तिला पाहायला येणार आहेत. मधुराला लवकर तयार व्हायला सांगा. आई म्हणाली, ठीक आहे, पण एकदा विचारा तिला इतक्यात लग्न करायचं आहे का? बाबा म्हणाले, लवकर म्हणजे? आधीच खूप उशीर झाला आहे. घरात दोन दोन लग्नाच्या मुली आहेत आणि तू आता शुभकार्यात अडथळा आणू नको. मधुराच्या मनात काहीही भरवू नकोस. मी काही मुलींचा शत्रू नाही. मलाही काळजी आहे त्यांची. मुली आई-बाबांचं हे सगळं बोलणं ऐकत होत्या. मधुरा ही रोहिणीपेक्षा 2 वर्षांनी मोठी होती. घरात आई-बाबा आणि या दोघी असं छोटंसं कुटुंब होतं. पण घरात बाबांचा दरारा होता. बाबांनी दोन्ही मुलींना धाकात वाढवलं होतं. लहानपणापासूनच मुलींना कोणत्या शाळेत घालायचं आणि मोठे झाल्यानंतर मुलींनी काय शिकायचं हे बाबांनी ठरवलेलं होतं. दोघी बहिणींचं शिक्षण पूर्ण झालं होतं, पण त्या नोकरी न करता घरातच होत्या. कारण बाबांनी दोन्ही मुलींना शिक्षण तर दिलं, पण त्यांनी नोकरी करायची तर ती सासरी जाऊन, असं त्यांचं म्हणणं होतं. केवळ मुलींचं शिक्षण पाहून त्यांना चांगल्या घरातील स्थळं येतील म्हणून त्यांनी मुलींना शिकवलं होतं. आणि तसं झालंही. कारण जो मुलगा मधुराला पाहायला येणार होता तो चांगला श्रीमंत घराण्यातील आणि उच्चशिक्षित एकुलता एक मुलगा होता. विराज देशमुख असं त्या मुलाचं नाव होतं. दुसऱ्या दिवशी मुलाकडच्यांना देसाई काका घेऊन आले मधुराला पाहण्यासाठी. मधुराने निळ्या रंगाची साडी नेसली होती आणि ती साडी खूप सुंदर दिसत होती. बाबांनी आईला सांगितले, मधुराला घेऊन ये. ती आली आणि पाहताक्षणी मुलाला आवडली. चहा आणि पोह्यांचा कार्यक्रम झाला आणि मुलाच्या आईबाबांनी आम्हाला मुलगी पसंत आहे असं सांगितलं. बाबांनी कशाचाही विचार न करता लगेच आमचाही होकार आहे असं सांगितलं. आईला मात्र हे काही पटलं नाही. कुणाचाही विचार न घेता बाबांनी लगेच होकार दिला. त्यामुळे आई नाराज झाली होती, पण ती काही बोलू शकत नव्हती. पाहुणे गेल्यानंतर बाबा आईला म्हणाले, माधवी, आता आपल्याला बसून चालणार नाही. लग्नाच्या तयारीला लागले पाहिजे. 2 दिवसांनी मुलाच्या बाबांचा फोन आला आणि ते म्हणाले, 15 दिवसांच्या आत लग्न झालं पाहिजे, त्यानंतर मुहूर्त नाहीत.
त्यावर बाबा म्हणाले, ठीक आहे. बाबा फक्त ठीक आहे एवढंच बोलत होते, कारण त्यांना हे हातचं स्थळ घालवायचं नव्हतं. लग्नाची सर्व तयारी झाली आणि अखेर लग्नाचा दिवस आला. सकाळपासूनच मधुरा नाराज दिसत होती. मधुराच्या घरची परिस्थिती साधारण होती. खूप श्रीमंत नाही आणि गरीबही नाही. पण आयुष्यभर बाबांनी जे काही साठवलं ते सारं मुलींसाठी ठेवलं. मधुराला जेव्हा देशमुख कुटुंबासारखं घरंदाज स्थळ आलं तेव्हा बाबांनी मागचा पुढचा विचार न करता लग्नाला होकार देऊन टाकला होता. खरं तर मधुराला तेव्हा लग्न करायची इच्छा नव्हती. तिला शिक्षणाचा उपयोग व्हावा, नोकरी करून पैसे कमावून आई आणि बाबांना हातभार लावावा असे वाटत होते. पण मुलींचं चांगल्या घरात लग्न लावून द्यायचं हे ध्येय असणाऱ्या बाबांना देशमुखांचं स्थळ सोडायचं नव्हतं. त्यासाठी ते काहीही करायला तयार होते. मधुराचं लग्न खूप थाटामाटात पार पडलं. देशमुखांच्या प्रतिष्ठेला शोभेल असं लग्न झालं. आम्हाला काही नको, तुमच्या मुलीला काय द्यायचं ते द्या म्हणत त्यांनी बाबांकडून गाडी, फर्निचर, दागिने आणि बरंच काही मागून घेतलं. सर्व काही बाबांनी देखील दिलं. मधुराची पाठवणी करताना दोघी बहिणी एकमेकांच्या गळ्यात पडून रडू लागल्या. सासरी जाताना मधुराने आईने तिला तिच्या हाताने शिवलेली एक गोधडी सोबत घेतली. आई म्हणाली, बाळा, अगं ही गोधडी नेऊ नकोस. त्या घरात शोभणार नाही आणि कोणी पाहिलं तर काय म्हणतील ते. दे बघू माझ्याकडे. असं म्हणत आईने ती गोधडी हातातून घेतली. यावर मधुरा म्हणाली, आई, ही गोधडी माझ्यासाठी इतर वस्तूंपेक्षा खूप मौल्यवान आहे. जेव्हा मला तुझी आठवण येईल तेव्हा मी यात विसावेन, कारण या गोधडीत तुझ्या मायेची ऊब आहे. तिने आईच्या हातातून गोधडी घेऊन बॅगेत ठेवली आणि आईबाबांचा आशीर्वाद घेऊन मधुरा सासरी निघाली. सासरी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी सासूने मधुराला सर्वांच्या आवडीनिवडी सांगितल्या. सून घरात यायच्या आधी घरकामाला बाई होती, तिला उद्यापासून येऊ नकोस म्हणून सांगितलं. का तर घरात फक्त चार जण आहेत, एवढं कुठं काम असतं म्हणून. मधुराचा दिवस रोज पहाटे 5 वाजता सुरू व्हायचा. आंघोळ झाल्यानंतर सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, नवऱ्याचा डबा हे सर्व करून धुणी भांडीसुद्धा तिलाच करावं लागायचं. एवढं सगळं करून सासू रोज नवीन पदार्थांच्या फरमाईश करायची. आज हे बनव, ते बनव. स्वतःसाठी जरासुद्धा वेळ नसायचा तिच्याकडे. एके दिवशी तिने नवऱ्याला विचारले, मी सुद्धा नोकरी करू का? तर नवरा म्हणाला, तुला नोकरी करायची काय गरज आहे? तुला काय कमी पडतंय इथे? दोन वेळचं भरपूर जेवण मिळतंय ना तुला? आणि तू नोकरी करून काय करणार आहेस? माझ्या बाबांना, आई-बाबांना नीट सांभाळ. त्यांना काय हवं काय नको ते बघ. ही तुझी खरी नोकरी आहे. असं बोलून विराज ऑफिसला निघून गेला. हे ऐकल्यावर मधुराला खूप वाईट वाटलं. त्या दिवशी तिला करमत नव्हतं म्हणून तिने बहिणीच्या मोबाईलवर कॉल केला. आपल्या आईला आणि बहिणीला बोलल्यानंतर तिला छान वाटलं. संध्याकाळी विराज ऑफिसवरून आला. तो अजून बसतोय तोपर्यंत सासू म्हणाली, विराज, आम्ही या घरात राहायचं की नाही ते सांग बाबा. यावर तो म्हणाला, आई अशी का बोलत आहेस? काय झालं तुला? अरे तुझी बायको फोनवर सांगत होती की सासू खूप त्रास देते. विराजने मधुराला जोरात हाक मारली तशी ती पदराला हात पुसत किचनमधून धावत आली आणि म्हणाली, तुम्ही आलात? तुम्हाला चहा बनवून देऊ की कॉफी? नवरा म्हणाला, ते सगळं जाऊ दे, आधी सांग फोनवर काय चुगली केलीस माझ्या आईबद्दल माहेरी? अहो मी का चुगली करेन आईंची? मी बोलताना आईंचं नावसुद्धा घेतलं नाही. आई बाबा आणि रोहिणीची चौकशी केली फक्त. विराज म्हणाला, मग माझी आई खोटं बोलत आहे का? हे बघ, कानामागून येऊन तिखट व्हायचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर जिथून आलीस तिथं निघून जा आणि तो मोबाईल इकडे दे. असं तो रागात म्हणाला. मधुरा म्हणाली, अहो पण माझं जरा ऐकून तर घ्या. त्याने मोबाईल घेतला आणि त्यातील सिमकार्ड काढून मोबाईल भिंतीवर फेकला. मधुरा खूप रडली, कारण तिने न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा तिला मिळाली होती. रात्रभर ती खूप रडत होती, पण तिच्या नवऱ्याने साधं तिला समजावलं सुद्धा नाही किंवा रडू नको असं म्हणाला नाही. मुलगा आपल्या बाजूने आहे असं म्हटल्यावर सासूने तिच्यावर खूप बंधने घातली. शेजाऱ्यांना बोलायचं नाही, बाहेर कुठे जायचं नाही, तिने सांगितलेल्या भाज्याच बनवायच्या. या सर्व गोष्टींमुळे तिचा कोंडमारा होऊ लागला आणि काही बोलली की एकाचे दोन करून मुलाला सांगायचं आणि तोही आईचं ऐकून आधी फक्त रागावत होता, पण आता मधुरावर हात देखील उचलायला लागला. एखाद्या पिंजऱ्यात अडकलेल्या पक्ष्याप्रमाणे मधुराची अवस्था झाली होती. इकडे आईला मुलीचा फोन येत नव्हता, त्यामुळे काळजीत होती. तिने बाबांना सांगितले, अहो खूप दिवस झाले मधुराला बोलून, तीही फोन करत नाही आणि आपला फोन तिला लागत नाही. तुम्ही एकदा जाऊन येताय का तिच्याकडे? मला खूप काळजी वाटत आहे.
बाबा म्हणाले, वेडी आहेस का गं माधवी? ती एवढ्या मोठ्या घरची सून आहे. तिच्यावर काय कमी जबाबदारी आहेत का? आणि एवढी चांगली माणसं आहेत, ते काय करणार आहेत तिला? तुला एवढी भीती वाटण्याचे काही कारण नाही. 6 महिने झाले आहेत मधुराच्या लग्नाला. तिने कधी काही तक्रार तर केली आहे का? आणि जावईबापूंनी सांगितलं होतं की ती त्यांच्याबरोबर लवकरच ऑफिससुद्धा जॉईन करणार आहे. म्हणून त्यातच व्यस्त असेल गं ती. अगदी सुखात असेल ती. म्हणून तिला आपली आठवण येत नसेल. आणि चांगलंच आहे ना, आपली लेक सुखात आहे, ती रमली असेल संसारात. याहून आईबापाला आणखीन काय हवं असतं? फुलासारखी जपतात आपल्या लेकीला तिच्या सासरकडची मंडळी. उगाच काळजी करू नकोस. हे ऐकून रोहिणी बाबांना म्हणाली, बाबा मी एक बोलू का? ताई लग्न झाल्यापासून फक्त एकदा आली होती, तेही 2 दिवसांसाठी. त्यानंतर ती गेली तेव्हा तिने फक्त एकदाच कॉल केला. त्यानंतर मी अनेकदा ताईला फोन केला तर तिचा फोन बंद येतोय आणि दाजींना कॉल केला तर ते बोलतात मी तिला फोन करायला सांगतो आणि तरीही ताई कॉल करत नाही. असं होऊ शकत नाही. आता तर दाजीसुद्धा फोन घेत नाहीत. बाबा, माणूस कितीही व्यस्त असला तरी आपल्या माणसांना फोन करतोच. हे ऐकून आता बाबांनासुद्धा लेकीची काळजी वाटली, पण त्यांनी तसं बोलून नाही दाखवलं. ते म्हणाले, ठीक आहे, तुमच्या समाधानासाठी मी उद्या जातो मधुराकडे. दुसऱ्या दिवशी बाबा लेकीकडे निघाले. ते तिच्या घरी पोहोचले तर सासू हॉलमध्ये काहीतर खात टीव्ही बघत बसली होती. मी आत येऊ का? असं म्हणत बाबा आत गेले. त्यावर सासू म्हणाली, असं अचानक कसं काय आलात? फोन तरी करायचा. बाबांना हे ऐकून जरा वेगळं वाटलं, पण म्हणाले, इकडे शेजारच्या गावात काम होतं, म्हटलं जाता जाता लेकीला पाहून जावं म्हणून आलो आहे. सासू म्हणाली, ठीक आहे. मधुरा कुठे आहे? तिला सांगा तिचे बाबा आलेत म्हणून. यावर सासू म्हणाली, अहो तिने कालपासून ऑफिस जॉईन केलं आहे. दोघं नवरा बायको ऑफिसला गेले आहेत. हे ऐकून बाबांना खूप आनंद झाला. मुलीची खुशाली कळताच बाबा म्हणाले, ठीक आहे, आता मी निघतो. मधुराला सांगा मी आलो होतो म्हणून. आणि हे बेसनाचे लाडू घ्या, तिच्या आईने पाठवले आहेत तिच्यासाठी. डबा देत बाबा म्हणाले आणि ते तिथून निघून गेले. तिच्या सासूने साधा चहासुद्धा विचारला नव्हता. त्यानंतर बाबा घरी पोहोचले आणि म्हणाले, तुम्ही दोघी काहीही तर्कवितर्क काढत जाऊ नका. आपली मधुरा आता ऑफिसला जाते आणि घर आणि ऑफिस दोन्ही जबाबदाऱ्या सांभाळताना वेळ मिळत नसेल फोन करायला, एवढंच. खरं तर बाबा आले होते तेव्हा मधुरा घरातच होती. तापाने फणफणत होती.
त्यामुळे ती झोपली होती. तिला माहीतच नव्हतं बाबा आलेत म्हणून. आई बाबांना म्हणाली, मग कसं आहे माझं बाळ आणि काय बोलणं झालं तुमचं? नीट बोलतात का तिच्याशी? आणि ती छान बोलली की घाबरत बोलली तुमच्याशी? आई हसत म्हणाली. यावर बाबा म्हणाले, माधवी, तुला काय वाटतं, तू एकटीच माया करतेस का मुलींची? अगं मी सुद्धा माझ्या दोन्ही मुलींवर खूप प्रेम करतो. फक्त तुझं प्रेम दिसतं आणि माझं नाही. दोन्ही मुली माझ्या काळजाचा तुकडा आहेत. हे सगळं रोहिणी ऐकत होती. तिच्या डोळ्यात अश्रू आले आणि तिने बाबांना घट्ट मिठी मारली. बाबा म्हणाले, अगं वेडाबाई, काय झालं तुला रडायला? बाबा, तुमचंसुद्धा आम्हा बहिणींवर आई इतकंच प्रेम आहे हे समजलं आणि गहिवरून आलं. आज ताई इथे हवी होती. हे बघून आईच्या डोळ्यात पाणी आलं, पण डोळे पुसत आई म्हणाली, अहो सांगणार आहात का माझी लेक काय बोलली ते? बाबा म्हणाले, अगं ती मला कशी बोलेल, ऑफिसला गेली होती ती, आमची भेट झाली नाही. आई म्हणाली, अहो मग तुम्हाला इथे येऊन 2 दिवस झाले तरी का करत नाही ती फोन? तिच्या सासूने सांगितलं असेलच की तुम्ही येऊन गेलात म्हणून. आपली मुलगी असं करू शकत नाही. तुम्ही येऊन गेलात हे समजल्यावर तिने नक्की फोन केला असता. काहीतरी गडबड आहे. मला माझ्या मुलीला पाहायचं आहे. तुम्ही येताय की आम्ही दोघी जाऊ? बाबा म्हणाले, थांबा, मी पण येतो. लगेच आई, बाबा आणि रोहिणी मधुराच्या सासरी निघाली. ते तिथे पोहोचले तर तिच्या घरासमोर गर्दी दिसत होती. तिघेही खूप घाबरून गेले आणि आत जाऊन त्यांनी पाहिलं तर मधुरा गोधडीवर निपचित पडली होती. आईने मधुराला उठवण्याचा प्रयत्न केला, पण ती काही उठेना. मग आईने एकच हंबरडा फोडला, बाळा तुला काय झालं? तुझी अवस्था अशी कशी झाली? मला एका शब्दाने सुद्धा बोलली नाहीस. आम्ही इतके परके झालो होतो का? असं बोलून जोरजोरात रडू लागली. बाबांना तर काहीच सुचेना. आपल्या लेकीबरोबर असं घडलं यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता. रोहिणीसुद्धा खूप रडत होती. तिला हुंदका आवरला नाही म्हणून रडत रडत ती मधुराच्या खोलीत गेली. तिला बेडशेजारी असलेल्या टेबलावर एक डायरी दिसली. तिनं ती डायरी घेतली आणि पानं उलटू लागली. ती मधुराची डायरी होती. ती वाचू लागली. प्रिय बाबा, मला तुमच्या सर्वांची खूप आठवण येते. मी खूप आजारी आहे. तुम्ही या आणि मला इथून घेऊन जा. मला खूप त्रास होतोय. तुम्ही या घरात माझं लग्न व्हावं म्हणून तुमची ऐपत नसताना देखील भरमसाठ खर्च करून लग्न लावून दिलं. तुम्हाला वाटलं होतं की मी आता सासरी खूप सुखात राहील, पण असं काहीच झालं नाही. रोज मला इथे मारहाण केली जाते. सगळ्यांचं सगळं करून मी कुठेतरी कमी पडते आहे. माझा शारीरिक आणि मानसिक छळ होतो आहे. बाबा, इथं फक्त एक बिनपगारी कामवाली बाई आहे. आजपर्यंत मला कोणीही विचारले नाही की तुला काय हवं आहे, तुला काय वाटतं, तू जेवलीस का, खूप काम केलीस, जरा वेळ आराम कर. मला जेवायला सुद्धा देत नाहीत हे लोक. माझा खूप कोंडमारा होतोय. स्वतःला संपवण्याचा विचारही एकदा मनात आला, पण माझी हिंमत झाली नाही. बाबा, इतरांचं जाऊ द्या, पण नवरासुद्धा मला काही किंमत देत नाही. त्यांच्यासमोर माझी किंमत शून्य आहे. रोज घरात भांडण असतात. तुमचे जावई रोज म्हणतात इथे राहू नको, माहेरी निघून जा. बाबा, मग मी नक्की कुठे जायचं होतं? तुमच्याकडे? आणि मी आल्यावर तुम्ही माझं ऐकून घेतलं असतं का? पण बाबा, मला तुम्हाला एक सांगायचं आहे, ऐकाल ना? आपल्या रोहिणीचं लग्न करताना मुलाच्या घरची श्रीमंती पाहू नका. मोठं घर, महागड्या वस्तू, दागिने, गाड्या ह्या सगळ्या निर्जीव वस्तू आहेत. मुलगा बघताना मुलाची माणुसकी आणि त्याच्या मनाची श्रीमंती बघा. मग तो गरीब असला तरी चालेल. माहीत नाही ही चिठ्ठी तुम्हाला केव्हा मिळेल, तेव्हा मी जिवंत असेल की नाही. तुमची मधुरा. रोहिणीने ती डायरी आपल्या बाबांसमोर वाचून दाखवली होती आणि हे ऐकून बाबा जावयाच्या अंगावर धावून गेले आणि म्हणाले, तुझ्यासारख्या माणसाशी माझ्या सोन्यासारख्या मुलीचं लग्न लावून दिलं ही माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक आहे. मला माफ कर बाळा. म्हणून बाबा रडू लागले. मधुराला आपल्या घरी नेऊन जड अंतःकरणाने आईबाबांनी आपल्या मुलीला अखेरचा निरोप दिला आणि विराज आणि त्याच्या आईवर पोलीस केस केली. त्यांना जन्मठेपेची शिक्षा झाली. मित्रांनो, आपल्या समाजात मधुरासारख्या कितीतरी मुली आहेत ज्यांना माहेरी आणि सासरी मोकळेपणाने बोलता येत नाही. मुलीचं लग्न ठरवताना तिच्या आईबाबांनी तिला विश्वासात घेऊन विचारायला पाहिजे की तुला काय वाटतं, तुझी काय इच्छा आहे, तुझं मत काय आहे. पण तसं होत नाही. काही आईवडील मुलीच्या आयुष्यातील महत्त्वाचे निर्णय तिला न विचारता एकटेच घेतात आणि इथेच ते चुकतात. मुलींना आधी चांगलं शिकवून तिला स्वतःच्या पायावर उभं केलं पाहिजे, म्हणजे पुढे भविष्यात मधुरासारखं सासर मिळालं तरीही त्या ठामपणे उभ्या राहू शकतील. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.